प्रहार संघटनेचे आमदार बच्चू कडू पुन्हा एकदा वादात सापडले आहेत. त्यांनी एका अधिकाऱ्याच्या कानशिलात लगावल्याचा प्रकार समोर आलाय. छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर असताना बच्चू कडू यांनी अधिकाऱ्याच्या कानशिलात लगावली. दिव्यांगांना दिलेले वाहन खराब असल्याने बच्चू कडू चांगले संतापले होते. त्यांनी अधिकाऱ्यांना तिथेच कानशिलात लगावली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या गेस्ट हाऊसमध्ये हा सर्व प्रकार घडला. बच्चू कडू यांनी अधिकाऱ्याला कानशिलात लगावल्याचा प्रकार आता कॅमेऱ्यात कैद झालाय. तर नेमकं घडलं काय ते पहा.
चढ़ाव पे जरा भी ये जो है तो चढ़ती है, ठीक है, 11-12 किलोमीटर चढ़ती चढ़ाव हुआ। गाड़ी भी पलटती सर, 2-3 दिवस लय परेशान झाले.
बोल.
मौका क्या देंगे सर, इतना प्रॉब्लम गाड़ी
हाँ, बता. बता ना तू. ऐकून घे. सांग, सांग, याला सांग.
याला.
बच्चू कडू वादात अडकण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये. याआधीही बच्चू कडू यांनी अनेकदा कानशिलात लगावल्याचा प्रकार घडला होता. सप्टेंबर 2018 मध्ये बच्चू कडू आणि मंत्रालयातील राज्य माहिती तंत्रज्ञान संचालक पी प्रदीप यांची बाचाबाची झाली होती. बच्चू कडू यांनी त्यांच्यावर टेबलावरील लॅपटॉप उगारला होता. मिळालेल्या माहितीनुसार दिव्यांगांना निकृष्ट दर्जाचे ई रिक्षा वाटप करणाऱ्या कंत्राटदार कंपनीच्या प्रतिनिधींवर बच्चू कडू चांगलेच संतापले होते. याविषयी विचारणा करताना त्यांचा पारा चढला आणि त्यांनी थेट त्या प्रतिनिधीवर हात उगारला. दिव्यांग वित्त महामंडळाकडून मागील महिन्यात झालेल्या ई रिक्षा अतिशय निकृष्ट दर्जाचे वाटप करण्यात आले आहेत. या ई रिक्षाच्या अपघात व नियंत्रण गेल्याच्या तसेच बॅटरी खराब असल्याच्या अनेक तक्रारी आल्या होत्या. याकरिता दिव्यांग वित्त महामंडळाचे अधिकारी व कंत्राटदार कंपनी संभाजीनगर येथे लाभार्थी सक्षम रिक्षाची चाचणी घेण्यात आली. बच्चू कडू म्हणाले की जर तुला काही माहितीच नाही तर इथे आला कशाला, असा सवाल बच्चू कडू यांनी त्याला केला आणि यावेळेस उपस्थित सरकारी अधिकाऱ्यांनीही त्यांना झापलं. जवळपास 500 रिक्षांचे वाटप करण्यात आलंय. त्यापैकी 250 ते 300 रिक्षा या खराब असल्याचं बच्चू कडू यांचं म्हणणं आहे. कानशिलात लगावलेला अधिकारी नाही तर कंपनीचा कर्मचारी होता असं बच्चू कडू म्हणाले. या सगळ्या नादुरुस्त रिक्षा परत घ्याव्यात असं कडू यांनी सांगितलं. दरम्यान राज्य सरकार याबाबत चौकशी करेल असं दिव्यांग विभागाच्या अधिकाऱ्यांनी म्हटलंय. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.